नमस्कार मंडळी, उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्याबरोबरच आपला गेली 10 वर्ष गाजणारा श्रावण महोत्सव देखील सुरू होतोय. श्रावण महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे आणि 11व्या वर्षाच्या निमित्ताने 11 ठिकाणी आपण श्रावण महोत्सवच्या अर्थात आपल्या भव्य पाककला स्पर्धेच्या फेऱ्या घेणार आहोत. प्रत्येक सेंटरवर आता उत्सुकता सगळ्यांच्या मनात आहे आणि या उत्सुकतेबरोबरच आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आपण कोणते पदार्थ कसे प्रेझेंट करणार आहोत याची देखील उत्सुकता लागली. यावेळचा विषय आहे ब्रेकफास्टचा पदार्थ. त्यामुळे विषय म्हटला तर सोपा, म्हटला तर कठीण, कारण त्या विषयाचं एक वेगळं आव्हान तुम्हा सगळ्यांना आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना भरपूर शुभेच्छा देत आजचा हा स्पेशल कार्यक्रम आम्ही सुरू करतोय. आपल्या श्रावण महोत्सव 2025 चे टायटल पार्टनर आहेत Pitambari Ruchiana, in association with RCF, pride partner Vaman Hari Pethe jewellers, Bedekar, powered by Suppress, Madhavbaug, Angrezi Dhaba, co sponsor Tanvi herbal, NKGSB bank, gift partner Kala Mandir Thane, family store Dadar आणि गिरनार चहा, स्पेशल पार्टनर पेशवा रेस्टॉरंट. आणि आज मंडळी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेत पितांबरी प्रॉडक्टचे उपाध्यक्ष परीक्षित प्रभुदेसाई. परीक्षित, स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. खरं तर परीक्षित, पितांबरी आणि मिती ग्रुप हे इतकं छान समीकरण झालंय आणि गेली 10 वर्ष आपण पाककला स्पर्धेच्या निमित्ताने जोडलेले आहोत. तर या निमित्ताने दरवर्षीचा एक अनुभव म्हणून काय सांगशील या श्रावण महोत्सव?
मला वाटतं की हे आता आपलं श्रावण महोत्सवाचं तर 11वं वर्ष आहे आणि गेली 10 वर्ष पितांबरी सततच मिती ग्रुप आणि श्रावण महोत्सव याच्याबरोबर खंबीरपणे उभीच आहे. पण कसं असतं की एक कार्यक्रम असतात, काही कार्यक्रम असतात जे असे नॉर्मल असतात, पण काही कार्यक्रमांची आपण वाट बघतो की हे कार्यक्रम कधी येतील.
<laughs>
मला वाटतं त्यातलाच एक श्रावण महोत्सव हा कार्यक्रम आहे, कारण काय तो गृहिणीच्या मनामनामध्ये तो आता 11 वर्ष झाल्यामुळे तो जो कार्यक्रम आहे तो रोवला गेलेला आहे आणि प्रत्येकांना एक जिंकण्याची त्याच्यामध्ये एक उमेद असते की मी या वर्षी जर का नाही जिंकली पाककले स्पर्धेत तर मी पुढच्या वर्षी नक्की जिंकीन. आणि 11 सेंटर्स आणि 11 सेंटर्स मधनं सगळ्या गृहिणी रेसिपीज सगळ्या बनवतात, त्या प्रेझेंट केल्या जातात आणि एकदम म्हणजे जजेस सुद्धा आपले खूप चांगले असतात दरवर्षी आणि एकदम निष्पक्षपणे सगळं जजमेंट दिलं जातं कंटेस्टंटना आणि फायनल विनर देखील चांगल्या प्रकारे डिक्लेअर केला जातो.
बरोबर, खरंय.
तर आमच्यासाठी पण खूप आम्हाला पण मजा येते, कारण की आमची जी टीम असते ती 11 सेंटर्सला सगळीकडे जाते. सगळ्या महिलांचा आम्ही एकंदरीत प्रतिक्रिया पण देतो आणि खूप उत्साह मला वाटतं की या कार्यक्रमामुळे वाढतो. आणि असाच तो दरवर्षी एका एका काय बोलतात ना, एका वेगळ्या लेव्हलला तो जाऊन कार्यक्रम गेलेला आहे.
<chuckles>
म्हणजे मला माहितीये की जेव्हा कार्यक्रमाची फायनल असते तेव्हा तर तिकडे ऑडिटोरियम मध्ये बसायला देखील जागा नसते, एवढ्या महिला आणि त्यांचे नातेवाईक आणि एक कार्यक्रमाबद्दल आपुलकी निर्माण झाली की हा आपला कार्यक्रम आहे आणि आपल्याला इकडे काहीतरी करून दाखवायचं.
हो, बापरे! <laughs> खरंय.
आणि दरवर्षी महिला आवर्जूनपणे ह्याच्यात सहभाग घेत असतात या कार्यक्रमामध्ये.
येस. अगदी, अगदी. आणि आता उद्यापासून श्रावणही सुरू होतोय आणि अगदी श्रावणाच्या पहिल्याच दिवशी ठाण्यातली आपली पहिली फेरी जी आहे, प्राथमिक फेरी, ती होणार आहे आणि त्यामुळे एक वेगळा उत्साह सगळ्यांच्या मनात आहे आणि एक वेगळे चॅलेंज देखील प्रत्येकाच्या मनात आहे. पण हे चॅलेंज घेत असताना पितांबरी आणि पितांबरीचे सगळे प्रॉडक्ट याची एक खूप छान गुंफण असते. कारण मला सगळ्यांना आवर्जून सांगायचंय की प्रत्येक सेंटरवर पितांबरीचा स्टॉल असणार आहे आणि मला वाटतं परीक्षित खास सवलत आपल्या सगळ्या मंडळींना मिळणार आहे त्याच्यावर, बरोबर?
हो, येस, नक्कीच नक्कीच.
<chuckles> करेक्ट, करेक्ट, करेक्ट. पण आज म्हणतो ना की पितांबरी समूह आहे, तर या समूहाचं आपण जर म्हटलं की किती विभागात आज हा समूह काम करतोय आणि काय स्पेशालिटी आहे याबद्दल आम्हाला सांगा.
पितांबरी ही जी कंपनी आहे ही 36 वर्षा पहिले एका उत्पादनाने चालू झाली, ती म्हणजे पितांबरी शायनिंग पावडर. सगळ्यांनाच माहिती आहे की बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. आणि त्या शायनिंग पावडरचा एक जो आम्ही रोप लावलं तर त्याचा आज वटवृक्ष झालाय आणि खूप आम्हाला आनंद होतो की आता भरपूर म्हणजे जवळजवळ 12 सेगमेंट्स मध्ये कंपनी काम करते.
अगदी.
तर त्यातले जे विशेष काही जे सेगमेंट्स आहेत ते म्हणजे होम केअर सेगमेंट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळी आमची क्लिनिंग प्रोडक्ट्स आहेत की पितांबरी शायनिंग पावडर झाली किंवा सॅनिटॉल फ्लोअर क्लीनर आहे, ड्रेन क्लीनर आमचा पितांबरी ड्रेन क्लीनर आहे, डिशवॉश बार आहे, अशी विविध क्लिनिंगची सगळी रेंज आहे. त्याच्यानंतर जी सगळ्यात इंटरेस्टिंग आणि एक जे नवीन आमची डिव्हिजन आहे, एकदम यंग डिव्हिजन आहे, ज्याच्यात आमचं खूप जास्त आता लक्ष असतं आणि आम्ही मिती म्हणजे आपल्या श्रावण महोत्सवामध्ये देखील ती खूप प्रमोट करणार आहोत, ती म्हणजे आपली फूड डिव्हिजन. तर त्याच्यामध्ये आता आपण बेकरी प्रोडक्ट्स आपण विविध काढलेली आहेत की टोस्ट असतील, जिरा खारी असतील, त्याच्यानंतर जिरा बटर असेल, हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला स्टॉलमध्ये बघायला मिळतील.
करेक्ट. हं. अरे वाह! हं.
त्याच प्रकारे आपण युनिक काही पिकल्स देखील आपण आणलेली आहेत की लाईम सॉस हे एकदम युनिक आहे की आम्ही कच्च्या लिंबाचा म्हणजे अख्ख्या लिंबाचा आम्ही सॉस बनवलेला आहे, किंवा आमची शेजवान चटणी खूप खूपच जास्त छान आहे. त्याच्याबरोबर कॅरेट गार्लिक पिकल छान आहे. तर अशी वेगवेगळी इनोव्हेटिव्ह आम्ही प्रोडक्ट्स फूड केअर डिव्हिजन मध्ये आम्ही आमच्या आता आणलेली आहेत. आणि काही येत्या म्हणजे एखाद्या अजून महिन्यामध्ये आम्ही सूप्स पण आम्ही पितांबरची लॉन्च करणार आहोत.
बरोबर.
म्हणजे मोरिंगा सूप असेल किंवा टोमॅटो बीटरूट सूप असेल, अशी काही युनिक फ्लेवर ऑफ सूप आम्ही लॉन्च करणार आहोत.
अरे वाह! अरे वाह!
त्याच्यामुळे फूड केअर डिव्हिजन वरती आमचा आता खूप जास्त काय बोलू शकतो आमचा फोकस आहे आणि आम्ही ती मुंबईभर आता आम्ही ती डिव्हिजन आता आम्ही घेऊन जातोय.
फोकस आहे.
त्याच्यानंतर जी इम्पॉर्टंट डिव्हिजन आहे ती हेल्थकेअर ची डिव्हिजन आहे, की हेल्थकेअर मध्ये आम्ही पहिल्यांदाच भारतामध्ये गोमूत्राची कॅप्सूल आम्ही बनवली.
बरं. हं, हं.
ही कोणाचीच अशी कॅप्सूल नाही आणि ती जर का तुम्ही घेतली तर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होणार नाही.
अरे वाह!
म्हणजे जे पेशंट असतात त्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असतो, तर आम्ही एक क्लिनिकली पण YMC करून एक क्लिनिकल YMC मध्ये आम्ही क्लिनिकल स्टडी सुद्धा केला आणि तिथे सुद्धा प्रूव्ह झालं की खूप जास्त प्रमाणात ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे तो कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम जो आहे तो कमी होतो. त्याच्यानंतर क्युरॉन करून आमचं पेन रिलीफ ऑइल आहे जे खूप छान आहे.
हं, हं. हो.
म्हणजे त्यात सेसमी ऑइल म्हणजे तिळाचं तेल आहे आणि 23 प्रकारच्या विविध औषधी आपण त्याच्यात घातलेल्या आहेत. तर तिळाचं तेल वापरल्यामुळे ते खूप चांगल्या प्रकारे ते शरीरामध्ये पेनिट्रेट करतं आणि जो प्रॉब्लेम असतो तो मुळापासून तो हे करतो, त्याला घाव करतो.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर जी डिव्हिजन आहे ती म्हणजे पूजा प्रोडक्ट्स, ज्याला प्रेयर प्रोडक्ट्स किंवा डिव्होशनल प्रोडक्ट्स पण म्हणतो, की ज्याच्यामध्ये आमच्या अगरबत्त्या आहेत, इकॉनॉमिक रेंज पासून प्रीमियम रेंज पर्यंत सगळ्या अगरबत्ती आहेत, की चाफा झाला, मोगरा झाला, केवडा झाला, ह्या बेसिक फ्रेग्रन्स पासून आमच्याकडे काही कन्सेप्ट देखील आहेत.
हं, हं. हं.
त्यातला एक युनिक कन्सेप्ट आहे म्हणजे शनी उपासना उदबत्ती. आपल्याला माहिती आहे की साडेसाती किंवा शनीचा दाह होणे याच्यापासून लोक खूप जास्त घाबरतात आणि त्यांना कळत नाही की काय करायचं.
हं, हं.
तर त्याच्यासाठी आम्ही एक उदबत्ती आणली की शनीला काय काय आवडतं, तर शमीच्या वृक्षाचं लाकूड त्याला आवडतं, तर त्या लाकडाची पावडर घातली.
ओह!
त्याच्यानंतर त्याला नागचंपाचा सुगंध आवडतो, तो नागचंपा घातलाय.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर निळा रंग हा शनीचा आवडता रंग आहे, तर निळ्या रंगाची अगरबत्ती बनवली आहे. आणि नुसती अगरबत्ती लावून काही होत नाही, तर त्याच्याबरोबर काही एक मंत्र देखील आहे की त्या मंत्राचं पण आपण पठण त्या ह्याच्याबरोबर केलं पाहिजे.
हं.
तर असे युनिक कन्सेप्ट आम्ही अगरबत्तीत आणलेले आहेत. त्याच्याच बरोबर आता आम्ही घी दिया ज्याला आपण म्हणतो की आपल्या तुपाचे दिवे आम्ही चालू केले.
हं.
त्याच्यानंतर आपलं कापूर देखील पितांबरीचं आलेलं आहे, अष्टगंध आहे, असे विविध प्रोडक्ट्स आपले पूजा सेगमेंटमध्ये सगळे आहेत.
हं.
त्याच्यानंतर जे आमचं एक सगळ्यांना एक आवडणारं जे सेगमेंट आहे ते म्हणजे टुरिझम.
<chuckles> खरंच आहे.
आम्ही दोन रिसॉर्ट्स चालवतो, दोन्ही कोकणामध्येच आहेत. एक दापोलीला आहे आणि एक तळवड्याला आहे, राजापूर येथे.
हं.
तर तिकडे जाऊन तुम्ही एकदम तुम्हाला नेचर आणि पीस ऑफ माइंड मिळेल अशा याच्यातनं ते डिझाईन केलेले आहेत की तुम्हाला एक ॲग्रिकल्चरचा फील येईल की कशा ॲग्रिकल्चर म्हणजे शेती कशी केली जाते किंवा काय काय प्रकारची झाडं आहेत, वनौषधी आहेत, तर त्याचा एक फील घ्यायला आणि एक मनाच्या शांततेसाठी कुठेतरी आपण रोजच्या धगधगीच्या जीवनामधनं डिस्कनेक्ट होण्यासाठी त्या रिसॉर्ट्सला जरूर जा असं मी सांगू इच्छितो.
हं, हं. हं, हं.
तर असा एक ब्रीफ सगळ्या आमच्या डिव्हिजन्स आहेत.
बरोबर.
त्याच्याबरोबर एक एक्सपोर्टची आमची ॲग्रोची सुद्धा आमची एक डिपार्टमेंट आहे ज्याच्यामध्ये आम्ही ॲग्रो प्रोडक्ट्स विकतो.
हं.
म्हणजे आमचं गोमय शेणखत, आमचं सेंद्रिय शेणखत आम्ही विकतो गोमयचं, आणि आम्ही लिक्विड फर्टिलायझर्स देखील पण विकतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की युरिया सारखा जो खूप इम्पॉर्टंट फर्टिलायझर असतो, पण युरिया आपण जर का नुसताच जर का शेतात टाकला तर तो वरच राहतो आणि तो खालती त्याचं काही ऍब्झॉर्प्शन होत नाही.
हो.
तर आम्ही लिक्विड फर्टिलायझर आणले की तुम्ही ते तुमच्या इरिगेशन पाईप मधनं सोडू शकता आणि तो झाडाच्या मुळाशी जाऊन तुम्हाला तो कमी द्यायला लागतो.
हं, हं.
तर अशा प्रकारच्या आमच्या पितांबरीच्या सगळ्या सर्व डिव्हिजन्स आहेत.
वाह! <chuckles> वाह!
येस.
मला वाटतं या सगळ्या डिव्हिजनमध्ये आम्ही सगळेजण म्हणजे म्हणतात ना, की घरात आपल्याला काय-काय पाहिजे, तर आपली झाडं असतील तर त्याला खत पाहिजे. आपल्याला घरात फूड डिव्हिजन आहे तर आपल्याला गूळ पाहिजे आणि तोही तुम्ही पावडर गूळ देताय. त्याच्यामुळे ढेप आणि पावडर याच्यामधला जो एक सोपेपणा आहे, तो तुम्ही खरं तर आमच्यासाठी दिलाय किंवा तेल आहे, म्हणजे जसं दिव्याचं तेल महत्वाचं आहे, तसंच खाद्यपदार्थांसाठी लागणारं तेलही महत्वाचं आहे. म्हणजे मी स्वतः राईस ब्रान ऑइल, गूळ, लाईम सॉस <chuckles> हे सगळं कायम वापरते पितांबरीचं. पण या सगळ्या फूड डिव्हिजन बरोबर आता तुम्ही खरवस सुद्धा मध्ये लॉन्च केला होता. तर खरवसाचं पण एक वेगळं वैशिष्ट्य का कसं जाणवलं आणि खरवस करावा असा का वाटला?
कसं आहे की खरवस जो रेडीमेड आहे तर तो खूप जास्त लोकांनी रेप्लिकेट करण्याचा प्रयत्न केला. खरवसाचा चॅलेंज आहे की तो फक्त आता पावसाळ्याच्या सीझन मध्येच जास्त प्रमाणात मिळतो आणि मग तुम्हाला वर्षभर तो काही मिळू शकत नाही किंवा त्याचा आस्वाद वर्षभर मिळू शकत नाही. तर लोकांनी बऱ्यापैकी तो रेप्लिकेट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांनी चायना ग्रास घातलं, त्याच्यामुळे ते टेक्स्चर तर आलं पण त्याची चव त्यांना ही नाही करता आली.
हो, हो, हो.
तर आमच्याकडे अशी टेक्नॉलॉजी आहे की जे आपल्या गाईच्या जो पहिला दिवसाचा जो चीक येतो किंवा दुसऱ्या दिवसाचा जो चीक येतो तो डायरेक्ट स्प्रे ड्राय करून आम्ही पावडरमध्ये स्टोअर करू शकतो.
हं. हो. हं.
तर त्याच्यामुळे काय होतं की त्या चिकापासूनच हा नॅचरल खरवस पूर्णपणे बनलेला आहे.
ओके.
त्याच्यामुळे त्याच्यात कुठच्याही प्रकारचे काही फूड असे ॲडिटिव्ह काही घातलेले नाहीये, त्याच्यामुळे ती टेस्ट चांगली येते आणि त्याच्यामुळे तो खरवस जो आहे तो बाकीच्या याच्यापेक्षा तो काय बोलतात त्याला, तो पॉप्युलर जास्त झाला.
हं. वेगळा.
वेगळा झाला.
करेक्ट.
आणि परत खरवस प्रेमी जे आहेत ते वर्षभर कधी पण खरवस खाऊ शकतात या पावडरमुळे.
खाऊ शकतात. <chuckles> अगदी बरोबर.
येस.
म्हणूनच अशी वेगळी उत्पादनं ही पितांबरीची खासियत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की तो वेगळेपणा इतकी वर्ष झाली तरी तुम्ही तो टिकवून ठेवलाय. मला वाटतं जेव्हा पितांबरीची सुरुवात झाली तेव्हा रवींद्र प्रभुदेसाई सरांचं एक विजन जे होतं ते नेमकं काय होतं आणि आता तू, प्रिया, तुम्ही एक पुढची पिढी एक हा वारसाही पुढे नेताय, तर ही लिगसी पुढे नेत असताना तुम्ही तुमच्या मनात काय प्रोजेक्शन ठेवलंय, अशा दोन्ही गोष्टींबद्दल मला तुझ्याकडनं ऐकायचंय.
जेव्हा बाबांनी जेव्हा बिझनेस चालू केला तर त्यांना इन्स्पिरेशन कुठनं आलं की महाराष्ट्राचं जे पॉप्युलेशन होतं तर ते तेव्हा एक 9 ते 10 कोटी होतं, 9 ते 10 कोटीचं लोकसंख्या होती. आणि त्यांनी असा विचार केला की या 10 कोटीतल्या 10% लोकांनी जरी म्हणजे 10 लाख लोकांनी जरी आपलं प्रोडक्ट विकत घेतलं तरी आपला टर्नओव्हर कुठच्या कुठे जाईल, 24 कोटी 25 कोटी आपला टर्नओव्हर होईल.
बरोबर.
आणि त्याच्याने ते पितांबरीची ऍक्च्युली सुरुवात झाली त्या इन्स्पिरेशन पासून. तर आता आमच्या समोर चॅलेंज अशी आहे की फक्त महाराष्ट्र नाही तर भारतातच आपली 10 प्रोडक्ट आपली कशी जातील आणि ते 20 ते 30% पॉप्युलेशन जर का विकत घेतली तर काय होईल. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात मेन गोष्ट काय असते की आपण कित्येक जास्त दुकानांपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर आमचं हे चॅलेंज असतं की आपण किती जास्त काउंटरवरती आपली विविध प्रोडक्ट आपण उपलब्ध करतो.
बरोबर.
जसं मुंबई, पुणे किंवा महाराष्ट्रामध्ये आपण 5 ते 6 प्रोडक्ट उपलब्ध करू शकतो, तशीच जर का बाकीच्या राज्यांमध्ये आपण ती प्रोडक्ट जर का सगळी उभी केली तर पितांबरीचं जे एक हे आहे टर्नओव्हर आहे तर तो एकदम मल्टिप्लाय होईल, 4 टाइम्स 5 टाइम्स असा तो मल्टिप्लाय. तर डिस्ट्रीब्युशन सगळ्या प्रोडक्टचं वाढवणे ह्याच्यावर आमचा खूप जास्त भर असतो. आणि मग त्याच्याच अनुषंगाने जाहिराती पण आपल्याला द्यायला लागतात. प्रत्येक स्टेटमध्ये आपल्याला जाहिराती दिल्या तरच ती लोक जाऊन घेणार आहेत.
बरोबर.
कारण की शेवटी आता जो दिखेगा वो बिकेगा, ऐसा जमाना अभी आ गया है, और दिखेगा नहीं तो बिकेगा नहीं.
बरोबर. <chuckles> खरंय.
तर त्याच्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो.
खरंय.
म्हणजे मार्केटिंग आणि डिस्ट्रीब्युशन हे आमचे खूप जिव्हाळ्याचे आमचे विषय आहेत. त्याचबरोबर असं आहे की पितांबरी अजून बाकीच्या देशांमध्ये कशी जाऊ शकेल याच्यावरती आमचा खास एक एम्फसिस असतो. म्हणजे आता आम्ही इतके सारे देश फिरतो तर त्याच्यामध्ये आम्हाला एक गॅप अशी आढळते की कुठे पण तांब्या पितळ्याची भांडी घासायला काही सोल्युशन नाहीये जगभर.
बरोबर. <laughs> बरोबर.
तर आपली पितांबरी पावडर ही जगभर कशी आपली जाऊ शकते, तर त्या अनुषंगाने आता आपण नेपाळमध्ये सुद्धा आता आपण आपलं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू केलंय आणि पुढच्या 6 महिन्यात तिकडे आता प्रोडक्शन चालू होईल.
अरे वाह!
त्याच्यामुळे आता पितांबरी मल्टीनॅशनल कंपनी देखील झालेली आहे.
वाह!
त्याचप्रमाणे UAE जे आहे म्हणजे युनायटेड अरब एमिरेट्स, तर तिकडे तर सांगा म्हणजे आम्हाला तर आश्चर्य वाटतं की तिकडच्या सगळ्या मॉडर्न ट्रेडच्या दुकानांमध्ये पितांबरी उपलब्ध होती. मग तिकडे सुद्धा आमचे ऑपरेशन चालू झाले, डिस्ट्रीब्युटर आम्ही अपॉइंट केले की अजून अजून प्रोडक्ट्स त्या चेन मध्ये कशी जाऊ शकतील.
<chuckles> बरं. करेक्ट.
किंवा सिंगापूर झालं, मलेशिया झाला, ऑस्ट्रेलिया झाला, US झालं. ते कसं आहे की एक 10 ते 15 वर्षांमध्ये एक 5 ते 6 देशांमध्ये आपली ऑपरेशन्स आपल्याला विस्तारायला आली पाहिजेत, असं एक ग्रँड विजन घेऊन आम्ही चालतोय.
तुम्ही BMM ला पण गेला होतात. BMM. वा.
आणि येत्या 3 वर्षातच आमचं ध्येय असं आहे की पितांबरीला 500 कोटीची कंपनी आपल्याला करायची.
बरोबर.
जे छोट्या प्रमाणाचं एक विजन आपण बोलतो की फार लांब न बघता एक छोटं पण एक माइलस्टोन पाहिजे, तर तो 500 कोटीचा आम्ही हे करतो.
वा. बरोबर. <laughs> बरोबर. वा वा. नाही, 500 कोटीचा म्हणजे छोटा नाहीये, तो नक्कीच मोठा आहे आणि तो मोठा याही पेक्षा मोठा होईल यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत. तर मला असं वाटतं की पितांबरीची ही सगळी प्रॉडक्ट उद्यापासून सुरू होणाऱ्या श्रावण महोत्सवाच्या प्रत्येक काउंटरवर आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि तिथे सगळे हे पदार्थ, सगळी उत्पादनं आपल्याला मिळणार आहेत. विशेषतः फूड डिव्हिजन जी आपली आहे त्या फूड डिव्हिजनकडे आमचं बारीक लक्ष आहे, कारण खायला सगळ्यांनाच आवडतं आणि पाककला स्पर्धा आहे, त्यामुळे उद्यापासून सुरू होणाऱ्या आपल्या श्रावण महोत्सवच्या सगळ्या स्पर्धकांना, बरं आता पुरुष स्पर्धकही सहभागी होतात बरं का, त्या महिलांचं प्रमाण अर्थात जास्त आहे पण पुरुषही सहभागी होतात, तर त्या सगळ्यांना तुझ्याकडनं शुभेच्छा हव्यात पितांबरीच्या वतीने, काय सांगशील?
हो. आम्ही खंबीरपणे काय बोलतात श्रावण महोत्सवाच्या पाठी उभेच आहोत. भरपूर इच्छुक लोक मला माहिती आहे की ह्या वर्षी आहेत की ज्यांना जिंकायचंच आहे.
<laughs>
तर मला वाटतं की डेफिनेटली सगळ्यांना चान्स आहे. सगळ्यांनी जर का आपलं 100% जर का दिलं तर डेफिनेटली लोक जिंकू शकतात. आणि जर का जरी नाही जिंकली तरी it is part of the process. ह्याच्यामध्ये मला जास्त असं वाटतं की आनंद घेणं या श्रावण महोत्सवात हे खूप जास्त महत्वाचं आहे. श्रावणाचा आनंद म्हणजे काय की पाऊस आलेला असतो, उकाडा कमी झालेला असतो आणि त्याचबरोबर विविध व्यंजन आपल्याला श्रावण महोत्सवाच्या द्वारे आपल्याला बनवायला देखील मिळतात आणि आपल्या घरच्यांना ती खायला द्यायलाही मिळतात.
खरंय. <laughs> खरंय.
तर मला वाटतं की एक खूप आनंद मानला पाहिजे आणि जे आपले सगळे कंटेस्टंट आहेत तर त्यांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी परफॉर्म करा, चांगल्या डिश बनवा. आम्ही सुद्धा तिकडे कधी कधी जज म्हणून टेस्ट करायला येतोच, त्याच्यामुळे आम्हालाही आनंदच होतो टेस्ट करायला विविध गोष्टी.
<laughs> टेस्ट करायला या. <laughs>
येस.
अगदी खरंय. आणि त्यामुळे उद्यापासून आता सगळ्यांची लगबग सुरू झालेली आहे. मला असं वाटतं की अजूनही कोणाचं नाव नोंदवायचं राहिलं असेल तर 9930115759 या नंबरवर आपण संपर्क साधा. स्क्रोलमध्ये आपल्याला तो नंबर दिसतोय आणि त्याचबरोबर प्रत्येक सेंटरवर रजिस्ट्रेशन होत आहे. मी फक्त पटकन सांगते की कधी कुठे स्पर्धा आहे. उद्या 25 जुलै संध्याकाळी 4 वाजता ठाण्याची फेरी आहे. 26 जुलैला दुपारी 2:30 वाजता दादर, 27 जुलै दुपारी 3 वाजता गोरेगाव, 1 ऑगस्ट दुपारी 2:30 वाजता पालघर, 2 ऑगस्ट दुपारी 3 वाजता पनवेल, 3 ऑगस्ट सायंकाळी 4 वाजता डोंबिवली, 10 ऑगस्ट दुपारी 3 वाजता वसई, 13 ऑगस्ट दुपारी 2 वाजता नाशिक, 15 ऑगस्ट दुपारी 2 वाजता कांदिवली, 17 ऑगस्ट संध्याकाळी 4 वाजता गिरगाव आणि 18 ऑगस्ट दुपारी 2 वाजता पुणे अशा आपल्या प्राथमिक फेऱ्या आहेत. आणि अर्थात 21 तारखेला महाअंतिम सोहळा आहे दादरच्या सावरकर स्मारकामध्ये आणि तिथे आपण सगळे भेटणार आहोत. मला वाटतं परीक्षित पूर्ण पितांबरी परिवार 21 तारखेला नक्कीच भेटणार आहोत आणि मध्ये जिथे कुठे शक्य आहे तिथे नक्कीच आपण सगळ्यांनी एकत्र भेटत राहणार आहोत.
हो. आम्ही नाही आलो तर तुम्हीच ओरडून आम्हाला बोलवून you will ensure की आम्ही येऊच.
<laughs>
<laughs>
100%. <laughs> कारण खरंच आहे, तो सगळा उत्साह जो आहे तो नक्की बघण्यासारखा असतो आणि तुम्हालाही सगळ्यांना तो आवडतो. त्यामुळे पुन्हा एकदा खूप धन्यवाद. म्हणजे मिती ग्रुप आणि पितांबरी हे नातं असंच यापुढेही अनेक वर्ष असेच कार्यक्रम आपण करत राहू. सो खूप खूप धन्यवाद. आणि पुन्हा एकदा आपले बाकीचेही सगळे जे स्पॉन्सर्स आहेत त्यांनाही धन्यवाद म्हणते. अर्थात title partner Pitambari Ruchiana in association with RCF, pride partner Vaman Hari Pethe jewellers आणि Bedekar, powered by Surprise Madhavbaug Angrezi Dhaba, co sponsors Tanvi herbal, NKGSB bank, gift partner Kalamandir Thane, family store Dadar आणि गिरनार चहा आणि special partner Peshwa restaurant Dubai. त्यामुळे या सगळ्यांसह उद्यापासून सुरू होणारा श्रावण महोत्सव सगळ्यांनी एन्जॉय करूया. आपापली नावं नोंदवा प्रत्येक सेंटरवर, तुमच्या घराच्या जवळ जिथे कुठे तुमचं सेंटर आहे तिथे तुम्ही नक्की नाव नोंदवू शकता. परीक्षित, परत एकदा खूप धन्यवाद आणि असेच जोडलेले राहू श्रावण महोत्सवच्या निमित्ताने. धन्यवाद.